Jath तालुक्यात लिंगायत समाजाची लोकसंख्या सर्वाधिक आहे, त्यामुळे यावेळी लिंगायत समाजाचा आमदार झाला पाहिजे. सन्मान यात्रेचा तोच मुख्य उद्देश असल्याचं प्रतिपादन भाजपचे राज्यसभा खासदार अजित गोपछडे यांनी पत्रकारांशी बोलताना केलं. खासदार गोपछडे हे लिंगायत समाजाचे नेते असून त्यांनी महाराष्ट्रभर वीरशैव लिंगायत समाज सन्मान यात्रा सुरू केली आहे. ही यात्रा आज गुरुवारी जत येथे पोहोचली. गुड्डापूर, जत व बिळूर या ठिकाणी त्यांच्या सभा झाल्या. खासदार गोपछडे यांची सन्मान यात्रा आयोजित करण्यामध्ये केंद्रीय सिमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचे संचालक डॉक्टर रवींद्र आरळी, उमदीचे नेते संजय तेली, भाजपचे माजी तालुकाध्यक्ष चंद्रशेखर गोब्बी यांनी यात्रेच्या नियोजनात पुढाकार घेतला होता. जतमधून लिंगायत समाजाला भाजपकडून प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे याबाबत खासदार गोपछडे यांनी स्पष्ट भूमिका जाहीर केली. त्यामुळे आमदार गोपीचंद पडळकर समर्थकांची चांगलीच गोची झाली आहे. जत येथील डॉक्टर रवींद्र आरळी शैक्षणिक संकुल येथे त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी डॉक्टर रवींद्र आरळी, संजय तेली, डॉक्टर चिकोडी उपस्थित होते. खासदार गोपछडे म्हणाले की लिंगायत समाजाचे महाराष्ट्रात बावीस आमदार होते, सध्या पाच ते सहाच आमदार आहेत. लिंगायत समाजाला योग्य प्रमाणात राजकीय प्रतिनिधित्व मिळावं यासाठी भक्तीस्थळ ते शक्तीस्थळ अशी सोळा जिल्ह्यातून जाणारी सन्मान यात्रा काढली आहे. जतमध्ये लिंगायत समाजाला प्रतिनिधित्व मिळावं हा या सन्मान यात्रेचा हेतू आहे. त्यासाठी सर्वांनी एकजुटीनं एकाच नेत्याच्या पाठीशी उभं राहावं, सर्व गटतट विसरून एकत्र यावं तरच लिंगायत समाजाचे व या तालुक्याचे कल्याण होईल असंही खासदार गोपछडे म्हणाले.
वीरशैव लिंगायत समाज सन्मान यात्रा भक्तिस्थळावरून शक्तिस्थळाकडे रवाना झालेली आहे आणि आज जत इथल्या गुड्डापूर देवीच्या दानम्मा देवीच्या चरणी साष्टांग दंडवत घालून आज तुमच्यासमोर आलेलो आहे. आपल्या या वीरशैव लिंगायत सन्मान यात्रेमध्ये माझ्यासोबत डॉक्टर रवींद्रजी आरळी, माननीय नितीन शेटेजी, माननीय श्रावण जंगमजी, गुरुराज चिरंती मठजी आहेत, तसेच अन्य सर्व मंडळी माझ्यासोबत आज सोबत आहेत. हजारो कार्यकर्ते, लिंगायत बांधव सत्तावन्न विधानसभांमधून आणि सोळा जिल्ह्याला स्पर्श करून जाणारी ही यात्रा महाराष्ट्राच्या सगळ्या खेड्यापाड्यामध्ये सर्व क्षेत्रातील लिंगायत बांधव, डॉक्टर, वकील, इंजिनियर, शेतकरी, या क्षेत्रातील युवा, युवती, किसान, मजदूर या सगळ्यांशी संवाद करीत करीत यात्रा आज जतमध्ये आली आहे. मी डॉक्टर रवींद्र आरळींचं मनापासून अभिनंदन करेल की त्यांनी आज या देवीच्या संस्थांमधला कार्यक्रम अतिशय योग्य आणि यशस्वीपणे चार ते पाच हजार लिंगायतांच्या उपस्थितीत कार्यक्रम झाला. आम्ही सर्व लिंगायत बांधव महाराष्ट्रातले सगळेच्या सगळे एकत्रितरित्या एकमेकाच्या हातात हात घालून आम्ही सगळे लोक काम करीत आहोत. समाजातलं संघटन एकत्रित करणे, राजकीय क्षेत्रातलं नेतृत्व एकत्रित करणे, या महाराष्ट्रामध्ये असणारा वेगवेगळ्या विभागामध्ये म्हणजे सत्तावन्न कोट जाती आहेत लिंगायत समाजात. बारा तेरा कोटीच्या या महाराष्ट्रामध्ये जवळपास दीड कोटी लिंगायत आहेत. या दीड कोटी लिंगायतांमध्ये राष्ट्रभक्तीची भावना जोपासणे, या सगळ्या मंडळींमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पोटजाती आहेत त्यांना सगळ्यांना एकत्र करणे, लिंगायतांच्या गोरगरिबांच्या मुला मुलींना निवासी वसतिगृहाच्या माध्यमातून शासकीय योजना त्यांना मिळवून देणे, बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाला किमान हजार कोटी रुपये शासनाच्या निधीमधून उपलब्ध करणे, आमच्या संपूर्ण लिंगायत बांधवांना सरसकट ओबीसीचं आरक्षण मिळवून देणे, या व्यतिरिक्त लिंगायत समाजामधल्या ज्या गुणी माणसांचा जे संस्थांमध्ये काम करतात, जसे रवींद्रजी आरळी यांनी वेगवेगळ्या इन्स्टिट्यूट उभा केल्या आणि समाजाची सेवा केली, जतची सेवा केली, सांगलीची सेवा केली, अशा लोकांचा सन्मान करणे, डॉक्टर असेल, वकील असेल, इंजिनियर असेल, संस्थानिक असेल, बँकामधला असेल, सहकारी क्षेत्रातला असेल, शेतकरी असेल, विविध सहकारी सोसायट्यातला असेल, अशा उद्योगशील शेतकरी असतील, त्या सगळ्यांचा आम्ही सन्मान आमच्या वीरशैव सन्मान यात्रेच्या माध्यमातून करत आहोत. आम्ही स्वतः सत्कार न घेता लोकांमध्ये जाऊन लोकांचा, आमच्या समाजातील सर्व लोकांचा सत्कार घेत आहोत. यामध्ये अठरा पगड जातीच्या समाजातील बांधवांनी आमचं स्वागत प्रत्येक जिल्ह्यात केलेलं आहे. धाराशिवमध्ये मराठा समाज, धनगर समाज, वंजारी समाज, कैकाडी समाज, मागासवर्गीय समाज, ब्राह्मण समाज, जैन समाज या सगळ्यांनी आमच्या यात्रेचं स्वागत केलं आहे. सोलापूरमध्ये काल भंतेंनी बुद्ध वंदना सांगून आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. दोघांचेही मी मनापासून मना आभार व्यक्त करतो. काल आमच्या तिथल्या संपर्क कार्यालयाचं पण उद्घाटन झालं. त्या संपर्क कार्यालयाला मागासवर्गीय समाजातील महिलांच्या हस्ते आम्ही त्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलं. म्हणजे जाती जातीतील विषमता दूर करावी, सगळ्या जातींना एकत्रित करावं आणि महात्मा बसवेश्वरांचा जो समता आणि बंधुत्वाचा जो संदेश आहे तो सगळ्या महाराष्ट्रातल्या लिंगायत बांधवांच्या माध्यमातून बाकीच्या सर्व अठरा पगड जातीतील समाजाला द्यावा या दृष्टिकोनातून पण ही यात्रा निघालेली आहे. या यात्रेचा समारोप मंगळवेढा येथे होणार आहे. किमान चार ते पाच लाख लिंगायत समाज महाराष्ट्रातले सर्व गोळा होणार आहेत. तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटकातील पण काही आमचे शिवाचार्य आहेत, महाराष्ट्रातले सर्व शिवाचार्य, संत, महंत हे आशीर्वाद देण्यासाठी सर्व आमचे पंचाचार्य, जगद्गुरू हे सगळेजण या ठिकाणी येणार आहेत. सगळ्या मठाचे मठाधीश्वर, सगळ्या संस्थांचे संस्थानिक, सगळ्या बँकांचे संचालक, अन्य सगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लिंगायत समाजातले जे विविध तरुण आहेत, युवक आहेत, यांना मी प्रत्येक कार्यकर्त्याला आपलं संपर्क कार्यालय स्थापन करण्याचा अधिकार आहे.
कोणी अनुसूचित जाती मोर्चाचा अध्यक्ष असतो, कोणी ओबीसी आघाडीचा अध्यक्ष असतो, ज्याला त्याला ज्याचं त्याचं काम दिलेलं आहे. त्यामुळे संपर्क कार्यालय चार असो पाच असो, पण सगळी विचारधारणा एक असते. आमची भारतीय जनता पार्टी सगळ्यांना एकत्र करणारी पार्टी आहे. आमच्यामध्ये देश प्रथम, पक्ष नंतर आणि मग मी स्वतः, अशी आमची विचारधारणा असल्यामुळं तिकीट मागणारे पाच असू द्या, दहा असू द्या, शेवटी राज्याची कोर टीम ठरवते, देशाची कोर टीम ठरवते, कोणाला तरी एकाला ते तिकीट मिळते आणि बाकीचे मागणारे माणसं त्यांच्या पाठीमागे उभं टाकतात आणि त्याला निवडून आणतात. ही आमच्या भारतीय जनता पार्टीची परंपरा आहे. कारण मागण्याचा अधिकार सगळ्यांना आहे. आमच्या खेड्यापाड्यातल्या बूथ प्रमुखाला देखील मागण्याचा अधिकार आहे. शंभर जणांना तिकीट मागू द्या, कोणाला तरी एकालाच कमळाचं फूल मिळणार आहे आणि सगळे कार्यकर्ते संयमाने त्याच्या पाठीशी राहतील आणि त्याला निवडून आणतील.
सर, तीन तालुक्यात तुमची दौरे चालू आहेत, गुड्डापूरला चालू होतं, चालू आहे, तुम्ही आता जतमध्ये आलाय, पण इथं बहुतांशी लिंगायत समाजाचे नेते दिसत नाहीये.
हम्म.
उदाहरणार्थ तमनगौडा रवी पाटील असेल.
मी आल्या आल्या तमनगौडा पाटील यांच्या ऑफिसला गेलो, त्यांनी माझा सत्कार केला, त्यांनी वॉर रूममध्ये त्यांच्या वॉर रूममध्ये जाऊन त्यांचं कौतुक केलं. त्यांचा कोणीतरी पेशंट ऍडमिट आहे त्यामुळे ते येऊ शकले नाही. रवींद्र आरळींच्या घरी गेलो, त्यांच्या घरी चहा पाणी केलं. या ठिकाणी आज समाजातले अनेक लिंगायत समाजातले लोक आले होते. या सर्व लिंगायत समाजातल्या लोकांनी भरभरून आशीर्वाद या यात्रेला दिला आहे. आणि फक्त एवढेच नाही, बाकीच्या समाजातल्या लोकांनी पण या वीरशैव सन्मान यात्रेला आशीर्वाद दिलेला आहे.
मध्ये अद्याप एकही लिंगायत समाजाचा आमदार झालेला नाही. भविष्यात पक्षाच्याकडं याच्याकडं तुम्ही अशा पद्धतीनं काय?
वीरशैव लिंगायत सन्मान यात्रा जतमध्ये येण्याचाच उद्देश तुम्ही तुमच्या प्रश्नात सांगून टाकला. तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. कारण इथे लिंगायतांनी एकत्र यावं, लिंगायतांनी आपली ताकद दाखवावी. राजकीय क्षेत्रामध्ये सगळ्या लिंगायतांनी एकत्र येऊन आपसातला समन्वय करून एकच कोणीतरी नेता पुढे करावा आणि बाकी सगळ्यांनी त्यांच्या पाठीमागे राहावं, तरच लिंगायत समाजाचा विकास होईल, तरच जत विधानसभेचा विकास होईल, असं स्पष्ट मत मी माझ्या आजच्या जाहीर भाषणामध्ये सांगितलेलं आहे. त्यांची समजूत काढू, त्यांना सांत्वना करू, त्यांना सगळ्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीचे नेते जातील, त्यांच्या घरी जातील, त्यांच्या घरी जाऊन जेवण करतील, त्यांचा राग काढतील, त्यांना संयमानं त्यांना विनंती करतील आणि त्याच्यातून आम्ही मार्ग काढण्यामध्ये आतापर्यंत आमची ही चौथी पाचवी पिढी आहे. अशा प्रकारे ज्या ज्या लोकांवर अन्याय झाला त्या त्या लोकांवर आम्ही न्याय दिलेला आहे. जसं मी माझी एम एल सी कटली होती, पण मी पक्षाची बेईमानी नाही केली, मला राज्यसभेचे खासदार केले. आज ना उद्या तुझा दिवस येणारच आहे असं समजून सांगून मी स्वतःच जातो. माझं उदाहरण बघ म्हणतो, माझं एम एल सी गेली पण पक्षानं मला राज्यसभा खासदारकी दिली, असं त्यांना समजून सांगून त्यांना लाईनवर आणण्याचं काम आमचं आहे.
पण सध्या बाहेरून आलेल्यांनाच जास्त उमेदवारी भाजपमध्ये दिली जाते, त्यामुळे जे निष्ठावंत आहेत त्यांना मिळत नाही.
भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टी हा बेरीज करणारा पक्ष आहे. भारतीय जनता पार्टीचं पोट फार विशाल आहे. भारतीय जनता पार्टीचा विचार ज्यांनी पत्करला, भारतीय जनता पार्टीचा संस्कार ज्यांनी पत्करला त्याला आम्ही घेणार, कारण आमची संपूर्ण राज्यात सत्ता आहे, देशात सत्ता आहे. कुठं ना कुठं तरी त्यांना आम्ही पद देणार, सगळ्याला सामावून घेणार. किती विरोधी विचाराचा असला तरी आमच्या संस्कारांना त्यांना आम्ही आपलंसं करतो आणि पार्टी विशाल करतो. त्यामुळे जुना नवा, निष्ठावंत नवा असा काही वाद आम्ही ठेवत नाही. सगळ्याला सर्वसमान न्याय देण्याचं काम भारतीय जनता पार्टी करत असते.
ओके.